निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अंदरफळ बुद्रुक येथे मीनाक्षी आक- संगमनेर अकोला हायवे, मीनाक्षी बंगला ते रामेश्वर रस्ता या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला आहे. स्थानिक लोकांची मागणी होती, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच रस्ता होतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आमच्याकडे मागणी केल्यानंतर आम्ही कुठलंही राजकारण न करता याच्यामध्ये विकास काम करण्याच्या दृष्टीने जे आमचे नेते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या ज्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली काम करताना प्रत्येक गावातील रस्ते असेल, आरोग्याचा असेल, विजेचा असेल, प्रश्न सोडवण्यासाठी आमचा प्रयत्न असतो. आज या रस्त्याला तीस चोपन्न अंतर्गत दहा लाख रुपयाचे हे काम असून आज कामाची सुरुवात झाली. लवकरच काम पूर्ण करण्याबाबतच्या सूचना ठेकेदारांना दिल्यात असून कामाचा दर्जासुद्धा चांगला राहील याबाबत त्यांना सूचना दिल्या आहेत. त्यामुळं जनतेला सुद्धा या निमित्ताने माझं आव्हान राहील का विकासाच्या दृष्टीने विकास करायचा असेल तर विकासाबरोबर राहावं लागेल. आज केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करताना विकासाला संगमनेर तालुका थांबणार नाही. जी शासनाने भूमिका घेतली आता थांबायचं नाही, त्यानुसार संगमनेरमध्ये सुद्धा आम्ही एक विकास सुरू केला आणि निश्चितच तालुक्यामध्ये राहिलेल्या गेल्या कित्येक वर्षाचा ज्या भागामध्ये वीज गेली नाही, ज्या भागामध्ये रस्ते झाले नाही, ते पूर्ण करण्याची सुरुवात श्री गणेशा या माध्यमातून सुरू झाली.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.